नमस्कार, मी पायल, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तुम्हाला पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ. आणि आता नवरात्राचा दहावा दिवस आहे, तर सांगतात तर आता परड्या भरण्याची मी आज पुरणपोळीचा नैवेद्य करणार आहे. दसऱ्या दिवशी नैवेद्य केला जातो पुरणपोळीचा, पण ज्या दिवशी परड्या भरल्या जातात ना उपवास सोडण्यासाठीही घाटाला आणि आपल्या देवांनाही त्या दिवशीही नैवेद्य केला जातो पुरणपोळीचा. पण आता यावेळेस आहे ना घट आणि आदल्या दिवशी उठतात आणि दसरा दुसऱ्या दिवशी, नाहीतर बऱ्यापैकी आहे ना एका दिवशी होतं, त्यामुळं पुरणपोळी एका दिवशी करणं होतं. पण आता आज करायचं, आता उद्याच्याला दुसरं काहीतरी गोड करता येईल दसऱ्यासाठी. तर असं आता मी पूजा करायची आहे, पण म्हटलं आज देवांना आपल्याला स्वच्छ करायचं असतं, पंचामृतानेच करणार आहे मी, तर त्यांनी स्वच्छ करायचं असतं. देव उठणार आहेत आज, तर देवांची छान पूजा करून घ्यायची आहे, पण त्याला वेळ लागणार आहे. तर मग म्हटलं अगोदर रिषभचा टिफिन करावा, आणि टिफिनला मी आज काही नाही जास्त बनवणार, खिचडी, कारण त्याला ही खिचडी आवडते आणि सरांचाही बसता उठता उपवास आहे, त्यामुळे मग सरांना करावी लागणार आहे. मग आम्ही खात असेल ना, आम्ही म्हणजे सर खात असेल तर मग त्याला चपाती भाजी खायची नसते, त्यामुळं मग माझा तर तसा उपवासच आहे. आज माझा उपवास संध्याकाळी सुटेल, कारण परडे आहे ना मी संध्याकाळी भरते. काय होतं की दिवसभर परड्या भरायचं म्हटलं की सर शाळेत असतात, मग मी मुलांना घेऊन आणि इथं संध्याकाळीच बऱ्यापैकी सकाळ किंवा संध्याकाळ, आणि आता सकाळी तर काय त्यांना लवकर जायचं असतं, त्यामुळे काही शक्य होत नाही, आणि एकटीने जाणं येण्यापेक्षा म्हटलं संध्याकाळीच बऱ्यापैकी भरले जातात आणि त्यांचाही उपवास होईल दिवसभर बसता उठता, आणि संध्याकाळी निवांत राहतं, त्यामुळे मग संध्याकाळी आम्ही परड्या भरायला जातो सगळे. तर तसे देव देव आपल्या आपण आहे ना बाराच्या पुढं उपवास सोडू शकतो, पण आता माझा उपवास संध्याकाळी सुटेल. तर पूजा ते करून घेते आणि पुरणपोळीचा नैवेद्य आज करणार आहे, तर तेही तुम्हाला दाखवते मी कसा करणार आहे. पहिल्यांदा आता खिचडी करून घेते, खिचडी करायची आहे. तर भिजू घातली होती रात्री मी, रात्री भिजू घातली ना तर छान होते, त्यामुळं मग मी रात्रीच भिजू घालते. तर आता खिचडी करून घेते पहिल्यांदा. चहा करायचा आहे, आता चहा करते. खिचडी हळदीनं लेपन केलं, पण हळदीच लेपन करून घेतलं होतं, पण आता रांगोळी काढायची नाही आहे, कारण बिल्डिंग धुवायला काढली आहे दसऱ्यानिमित्त. तर त्यामुळं मग म्हटलं जाऊ दे, आता रांगोळी अशीही काढली तरी धुवूनच जाईल, त्यामुळं आता रांगोळी नंतर काढेल संध्याकाळच्या वेळेस थोडंसं वाळल्यानंतर. आता पूजा करून घेते, कारण पूजा करायची म्हटलं की आज खूप उशीर जाणार आहे, त्यामुळं. हां, तर ह्यांची तयारी करून झाली, खिचडी ते सगळं झालं आहे. क ह्यांचं एकदा झालं म्हणजे आपल्याला रिकामं, आणि आज देवपूजा करायला थोडंसं वेळ जाणार आहे. तर चला आज छान पूजा करून घेते आणि मग तुम्हाला नवरात्र कसं संपलं ते कळालंच नाही. आणि हे नव्या माळेचं तुम्हाला मी दाखवते की देवीला मी कसं सजवलं होतं नव्या माळेला. तर असं छान महालक्ष्मीचं रूप दिलं होतं आणि इतकं छान दिसत होतं. आणि हे कुंकुमार्चन मी नवरात्रीमध्ये नऊ दिवस कुंकुमार्चन केलं, तर त्याचं कुंकू ते मी आता ते वर्षभर तसंच ते वापरणार आहे आता. आणि इथं अखंड दिवा तर अजून माझा शांत झाला नाही आणि त्याच्यात भरपूर तेल आहे अजून, आणि काजळी अजून आली आहे त्याला, असं फुल आलं आहे छान. तर ते फूल बघितल्यानंतर असं छान वाटतं की आपण पूजा केली ते देवांनी मान्य केली असं वाटतं, मनातून फिलिंग तशी येते. तर अशी पूजा केली आहे मी नव्या माळेची. आणि आज धुवायची आहेत, म्हणजे देवांना स्वच्छ करायचं आहे. तर आहे ना, ही देवी मला काढू वाटत नाही आहे, तरी पण आता आपल्याला ते सगळं काढावं लागणार आहे. तर आता देव स्वच्छ व्यवस्थित करून घ्यायचे आणि त्यानंतरच मग. आणि रांगोळी ही विशेष म्हणजे श्रीनं पुसली नाही आहे, तर कालची रांगोळी तशीच आहे. तर रांगोळी ही खूप छान मी काढली होती. तर अशी देवीची रांगोळी काढली होती मी आणि तीही छान आहे. पण आता सगळं मी पु पुसणार आहे आणि दुसरी काढणार आहे आता, कारण आज दहावा माळ असली तरी आहे ना सगळं आपल्याला करावंच लागतंय. तर तसेच देवांना यावेळेस खूप कमी डाग पडले. या दिवशीच देव उठतात असं म्हणलं जातं, म्हणजे घटाचं गट ही हलवला जातो या दिवशीच, परड्या भरल्या जातात. तर आता इकडं तर काय एवढं होत नाही त्या गोष्टी करणं आपल्याला, तर जेवढं जमतंय तेवढं मी करते, मला जमेल तेवढं. पण या दिवशी आहे ना पंचामृतानेच देवांना स्वच्छ करायचं असतं. तर आता इथे मी पंचामृत क क तयार करते. पण पंचामृत तयार करताना काय करायचं, फक्त आहे ना आपण जे दुसऱ्या गोष्टी वापरते ते थोडे थोडे वापरायचे, पण दही जास्त वापरायचे, त्यामुळं असे देव असं चोपड होत नाहीत, त्यांना छान असं चांगले निघतात. आणि आपल्याला आपल्याला नको असते डाग पडलेलं, तर ते दह्यामुळे ना डाग राहत नाहीत, तर असं स्वच्छ छान निघतात, त्यामुळं दही जास्त घ्यायचं. आणि आता इथं मी पंचामृताने ना सगळ्या देवांना आंघोळ घालणार आहे, कारण आज आहे ना पंचामृताचा मान असतो आणि या दिवशी आपल्याला परड्या तर भरायच्याच असतात, पण मंदिरात जायचं असतं. आता या दरवर्षी कसं असतं की दसऱ्या दिवशी सगळं एकत्र येतं, त्यामुळं मग एकाच दिवशी सगळं करता येतं व्यवस्थित. पण यावर्षी तसं नाही, यावर्षी आदल्या दिवशी देव उठतात, दुसऱ्या दिवशी मग दसरा. आता पुरणपोळीचा पण नैवेद्य मी आजच बनवणार आहे, कारण देवांना आहे ना हलवताना आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा लागतो. आणि या दिवशी ज्यांनी ज्यांनी उपवास केला आहे त्यांनी आहे ना एक तरी परडी भरावी असे मानतात देवीची, त्यामुळं मग परडीत घालण्यासाठी तरी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य करावा लागतो. आणि पीठ मीठ घालून घेऊन सगळं जावं लागतं मंदिरात. आता ग गावाकडं कसं असतं की परड्या पाच परड्या घरी भरल्या जातात, मग परड्या भरल्या जातात आणि मग नंतर उपवास सोडला जातो. पण आता सिटीमध्ये तसं होत नाही की आपल्याला मंदिरात जावं लागतं, कारण कुठल्या कुठल्या मंदिरातच असतात परड्या फक्त, नाहीतर परड्याही कमी असतात, एवढ्या नसतात. तर तिथं जाऊनच आपल्याला भरावं लागतं, तर त्याशिवाय आपल्याला उपवास सोडता येत नाही. उपवास हे आपल्याला बाराच्या पुढं सोडवायचा होता, त्यामुळं मग सगळं उशिरा केलं तरी चालत होतं. आता मी तर संध्याकाळी सगळं करणार होते, पण पूजा ते सकाळीच करून घेणार होते. तर आता छान देवांना आहे ना स्वच्छ करून घेतलं मी पंचामृताने आणि नंतर आता धुवून घेते. आणि देवांची आज पूजा करायची असते तर ते आपल्याला स्वच्छ कपड्यावर, नवीन कपड्यावर करायची असते. तर कोण कोण आहे ना पानावरच आज करतं, पण मी नवीन कपड्यावरच आज करणार आहे. तर इथं मी देव स्वच्छ करून घेतले आणि छान निघलेत देव, असं काही डाग बीग पडले नाहीत. आणि आता मी हे तुम्हाला दाखवते मी आजची पूजा कशी केली आहे. ते अखंड दिवा ते मी तसंच ठेवलं, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं. तर तो दिवा हे सगळं ठेवून असं छान पूजा केली आणि आज येलो आणि पिंक असं कॉम्बिनेशन केलं तर ते ही छान दिसत होतं. काल गु तसं गुलाबी कलर काल पिंक होता, तर आज काही नाही आहे, म्हणजे दहाव्या माळेला काही नव्हता कलर, जांभळा होता पण जांभळा कलर नाही वापरला, आपलं छान असंच केलं. आणि आज आहे ना घरचे फुलं होते आणि बाहेरचेही आणले होते, तर ते सगळं मंदिर असं फुलं भरपूर असेल ना तर मंदिर असं एकदम छान वाटतं आणि पूजा आहे ना अपूर्ण वाटत नाही फुलं असल्यानंतर, नाहीतर फुलं नसेल तर खूप अपूर्ण अपूर्ण वाटतं. तर असं पूजा आहे, पूजा करून झाले. आता नंतर मग दुसरी तयारी. आणि आता उद्याच्याला आहे ना शस्त्रपूजा आहे, तर मग त्याची सगळी तयारी आपल्याला आदल्या दिवशीच आज मी करून घेणार आहे. आणि आता इथे आहे ना मी नैवेद्य भरला आहे मंदिरात जाण्यासाठी, पण मंदिरात जाताना काय काय घेऊन जायचं असतं परड्या भरताना, तर मी ते तुम्हाला दाखवते. तर नैवेद्य केला आहे पुरणपोळीचा, त्याच्यावर आपण जे पुरणपोळीचं भजी, कुरवडी, पापडी, भात आणि गुळवणी किंवा दूध हे टाकतो, ते टाकून. आणि आंबाड्याच्या भाजीला खूप महत्त्व असतं या दिवशी, तर मी आहे ना मिळत नव्हती तरी पण आंबाड्याची भाजी शोधून शोधून घेऊन आले मार्केटमधून आणि आंबाड्याची भाजी केली. कडकण्याही घेऊन जावं लागतात परडीमध्ये भरायसाठी, फुलं, पानसुपारी, तांदूळ घेऊन जायचे असतात आणि प पीठ मीठ, आपल्याला नारळ फोडायचं असेल तर नारळ आणि अगरबत्ती एवढं सगळं घेऊन जायचं मंदिरामध्ये आणि आपल्याला परड्यांची पूजा करायची असते. तर आता इथं मी ताट तर भरून घेतलं आहे आणि मंदिरात मी लगेच जाणार होते. तर पहिल्यांदा आहे ना मी अगोदरच नव्या माळीला सगळं केलं होतं, म्हणजे देवीची ओटी भरली होती, कडकण्याही बांधून आले होते, पण व्हिडिओ काही मी काढलं नाही कारण नव्या माळ्याला खूप गर्दी होती, त्यामुळं व्हिडिओ काही काढणं झालं नाही. पण आता दहाव्या माळ्याला एवढी गर्दी नव्हती, कारण बऱ्यापैकी लोकं काय करतात की देव उठतात, आता कधी असं झालं की आगे मागं तर सगळं दसऱ्या दिवशीच करतात काही लोकं इथं. तर म्हटलं नको तसं करायला आपण, तर त्यामुळं मग मी आदल्या दिवशी केलं आहे. तर असे देव प उठवले.